करतो. तर कधी एखादी 13 वर्षाची मुलगी तिच्या आईबरोबर येईल आणि तिची आई म्हणेल की डॉक्टर, हिला पिरियड इरेग्युलर आले आणि आता तिला एक महिन्यापासून कंटिन्युअस ब्लिडिंग येतं आहे. कधी तिच्या चेहऱ्यावर मुरुम असतील किंवा नसतील, छोटेसे बॉडीवरती केस असतील किंवा नसतील. तर अशा मुलींना प्युबर्टी मेनोराजिया म्हणजे काय की एक्सेसिव्ह ब्लिडिंग, कारण की युट्रसची लायनिंग खूप जाड झालेली असते आणि त्याच्यामुळे त्यांना ब्लिडिंग होतं. अशा मुलींना आपण हॉर्मोनल टॅबलेट्स दिल्या तर त्या व्यवस्थित होतात आणि त्यांचे पिरियड रेग्युलर होतात. ह्यांना बाकीचे पण सपोर्टिव्ह ट्रीटमेंट द्यावी लागते, म्हणजे जर का थायरॉइड प्रॉब्लेमॅटिक असेल तर ते करेक्ट करावं लागतं, जर प्रोलॅक्टिन हाय असेल तर ते करेक्ट करावं लागतं आणि जर अनिमिया म्हणजे खूप ब्लिडिंग झाल्यामुळे जर का ब्लड लॉस खूप झाला असेल तर अनिमियासुद्धा करेक्ट करावा लागतो. आपल्याकडे हेवी ब्लिडिंगची बाकीची पण कारणं असतात. तर समजा काही कारणांनी तापामुळे प्लेटलेट्स लो होऊन जर का ब्लिडिंग असेल तर ते PCODचंच लक्षण आहे म्हणून नाही, पण जर ताप असोसिएटेड असेल तर बाकीचे मेडिकल रिझन्स पण बघणं जरुरी.